भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा.
फुले शाहू आंबेडकरी विचारांचा, भारतीय संविधानाचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा.
सर, आजची प्रमुख मागणी काय नेमकी?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की 2014 पासून या देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे जे इलेक्शन होत आहे ते इलेक्शन हे ईव्हीएम मशीनद्वारे मॅनिप्युलेट होत आहे. ह्या इलेक्शनमध्ये सध्या सिद्ध झालेलं आहे की कित्येक मशीनी ह्या ईव्हीएम मशीन हॅक केल्या जात आहेत. ईव्हीएम मशीनद्वारे इलेक्शन जिथे जिथे झालेले आहे तिथं तिथं मॅनिप्युलेशन झालेले आहे. तर आमची अशी मागणी आहे की ईव्हीएम मशीन हटाव आणि देश बचाव. ही आता मागणी जी झालेली आहे त्या मागणीच्या मागे उद्देश एकच आहे की ह्या देशातील बहुजन समाज हा ईव्हीएम मशीनद्वारे जे लोक निवडून येतात ते काही मॅनिप्युलेट करणारे लोक जे आहेत.
सर, 2004 पासून ईव्हीएम वर मतदान चालू आहे देशामध्ये. जवळपास 3 ते 4 निवडणुका लोकसभेच्या झाल्यात आणि शेकडोच्या संख्येमध्ये इतर निवडणुका झाल्यात. आत्ताच हे जागरण कसं काय आलं की आत्ताच ईव्हीएम हटाव म्हणून, नेमकं बोला सर.
आम्ही 2014 पासून बोलत आहोत या बाबतीत ईव्हीएम मशीन हटाव, कारण या देशामध्ये ईव्हीएम मशीनद्वारे जे मनुवादी मंडळी निवडून आलेली आहे ते लोक बहुजन समाजाचं रणकंदन करत आहे. इथं बहुजन समाज, बाबासाहेब बोलले होते की या देशातली लोकशाही ही बहुजन समाजाच्या खांद्यावर, बहुजन समाजाच्या ओट्सवर अवलंबून आहे. परंतु आज इथं असं पाहतो आपण की ईव्हीएम मशीनद्वारे काही मॅनिप्युलेशन करून या देशामध्ये काही लिमिटेड लोक सत्तेवर येऊन बहुजन समाजांना गुलाम करण्याची भाषा करत आहे. मी या अगोदर बोललेलो आहो की पार्लमेंटमध्ये लोकशाहीमध्ये जे विधेयक सादर होतात त्या विधेयकावर चर्चा न करता एक माणूस म्हणतो की विधेयक संमत, सर्व लोक त्याला संमती देतात.
सर, सरपंचापासून एक 555 खासदारांपर्यंत बहुजनातले जवळपास 178 राखीव जागा, एकही खासदार ईव्हीएमच्या विरोधात बोलत नाही आहे. त्यांना ईव्हीएम ही मजेशीर वाटतीये. ते म्हणतात की आम्हाला टाइम काउंट लवकर होईल. आणि इतक्या सगळ्यामध्ये तुम्ही म्हणतायत की ईव्हीएम बदला, नेमकं खरं कोण बोलतंय?
आमच्या समाजातले जे निवडून गेलेले खासदार आहेत ते भाजपाचे दलाल आहेत आणि दलालाद्वारे आम्ही काही अपेक्षा करू शकत नाही. आणि ज्या समाजामध्ये स्वाभिमानी लोक जर निवडून गेले तर ते लोक आमचा आवाज पार्लमेंटमध्ये करतील आणि ईव्हीएम हटाव करण्यासाठी ते प्रयत्न करतील. राहिला प्रश्न पॉलिटिकल, जे लोक निवडून जातात ते लोक निवडून जाण्यामागे त्यांचा उद्देश हा स्वार्थ, स्वतःचा स्वार्थ आहे. आमची ही पण मागणी आहे की पॉलिटिकल रिझर्वेशन हे बंद झालं पाहिजे आणि ज्याद्वारे ते
आता लोकसभेला 4 महिन्याचा कालावधी राहिला, विधानसभेला 8 महिन्याचा. जवळपास 60 कोटी लोक मतदान करतात, काश्मीर ते कन्याकुमारी, पंजाब ते बंगालपर्यंत. इतक्या कमी वेळात आता नवीन बॅलेट पेपर छापणे हे ते असे कारण इलेक्शन कमिशन देत आहे की ते आता खर्चिक आहे. तर तुमचा मध्यम मार्ग काय राहील सर?
आमचा मध्यम मार्ग हाच राहील की वोटिंग हे बॅलेट पेपरद्वारे व्हायला पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे या देशामध्ये की इलेक्शन कमिशन सुद्धा लाचार झालेलं आहे इथल्या सत्ताधाऱ्यांचं, आणि जी लाचार संस्था होती ती लाचार संस्था बहुजन समाजाचा आवाज पुढे नेण्याचं काम करत नाही, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. इलेक्शन कमिशनमध्ये सध्या पाहतो आपण की या देशातले चीफ जस्टिस एक मेंबर व्हायला पाहिजे होते असा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, परंतु या देशातली हे हुकुमशाही लोक जे बसलेले आहेत.
सर, यावेळेस तुम्ही ईव्हीएम वर मतदान करायला जाणार आहात की नाही आहात?
आम्ही ईव्हीएमचा धिक्कार करणार आहे. आम्ही ईव्हीएमद्वारे मतदान करणार नाही आणि देशामध्ये सर्व जागृती करू आणि ईव्हीएम हटाव म्हणून आमचा जो प्रोग्राम आहे तो आम्ही ईव्हीएमद्वारे मतदान होऊ देणार नाही याची आम्ही गॅरंटी.
सर, आता मागणी जर मान्य नाही झाली आणि लोकसभा आणि विधानसभा जर ईव्हीएम वरच झाली, तुमचा तीव्र इशारा काय राहील पुढचा?
आम्ही धिक्कार करू, आम्ही धिक्कार करू, आम्ही धिक्कार करू.
तुमचं पूर्ण नाव सांगा sir.
Advocate SR. Bodale, high court, Aurangabad.
धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी ॲडव्होकेट DB Khillare. BS4 याचा अर्थ भारतीय संविधान सन्मान संवर्धन सुरक्षा समिती. या समितीच्या अंतर्गत आणि ज्या काही 32 संघटना यासोबत जोडलेल्या आहेत त्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्याचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आपल्या माध्यमातून सर्वांना जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, आमचं सर्वात महत्त्वाचं मागणं हे आहे की या देशामध्ये 2014 पासून आपण पाहतो आहोत संपूर्णच्या संपूर्ण ही लोकशाही नष्ट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि तो प्रयत्न EVM आणि VVPATद्वारे चाललेला आहे. 2014मध्ये शास्त्रज्ञांनी स्वतः प्रयोग करून दाखवला की इथे एका कोणतंही बटन जरी दाबलं तर एका विशिष्ट पक्षाला ते जातं आणि हे ज्या वेळेला झालं, हे ज्या वेळेला सांगितलं गेलं त्यावेळेला या शास्त्रज्ञाचा खून करण्यात आला. आजपर्यंत त्याचा तपास नाही.
अत्यंत चिंतेची आणि शर्मेची बाब आहे. त्यानंतर आत्ताच गेल्या महिन्यामध्ये आपण बघतो की आपचे एक सन्माननीय आमदार यांनी स्वतः विधानसभेमध्ये, दिल्लीच्या विधानसभेमध्ये हा प्रयोग करून दाखवला की आपण कोणतंही बटन दाबा आणि कोणत्याही पक्षाला जरी आपण केलं तरीही त्याच्यातले 90% मतं ही 90% मतं एका विशिष्ट पक्षाला म्हणजेच बीजेपीला जातात. हे सर्व असताना सुद्धा आणि जे मॅन्युफॅक्चरर आहेत, जे शास्त्रज्ञ आहेत, मग ते जर्मनी असेल, अमेरिका असेल, इंग्लंड असेल, रशिया असेल, या सर्व देशातल्या म्हणजे जे काही पुढारलेले देश आहेत यांनी ईव्हीएम बंद केलेला आहे, कारण ती संपूर्ण डाऊटफुल आहे.
साहेब, भारतात ही तिसरी निवडणूक आहे लोकसभेची जी ईव्हीएम वर होते आणि आपण आज विरोध करताय.
आम्ही आज विरोध करत नाही, आमचा विरोध 2014 पासून चालू आहे. परंतु इथलं सरकार, केंद्र सरकार हे गुंग झालेलं आहे, बधीर झालेलं आहे, मूक झालेलं आहे. सर्वसामान्य जनतेच्या भावना त्यांना पायदळी तुडवायच्या आहेत, लोकशाही त्यांना नष्ट करायची आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा आणि सर्व जनतेला, बहुतांश जनतेला गुलाम करण्याचा हा डाव हा त्यांचा टाकलेला आहे त्यांनी.
सर, आपण ईव्हीएम हटावची मागणी करत आहात, पण सर्वसामान्य जनतेचा याला पाठबळ नाही.
100% पाठबळ आहे. ही जनता आज जरी आपल्याला दिसत नसली तरी अंतःकरणातून, मनातून हे ईव्हीएम हटाव या बाबतीत त्यांचा पुढाकार आहे, होकार आहे.
आपण ईव्हीएम हटावसाठी मोहीम राबवतायत, दुसरीकडे केंद्र आणि राज्य ईव्हीएमच्या जनजागृतीसाठी रथ काढलेले आहेत, ईव्हीएम जागृती करताय, मग हा विरोधाभास आहे का?
अनेक गावामध्ये जे जे रथ गेलेत ते ते रथ अडवल्या गेलेत, पळवून लावल्या गेलेले आहेत.
साहेब, ईव्हीएमचा विषय नव्हता तो, तो सरकार आपल्या दारीचा विषय होता, ईव्हीएम बाबत नव्हता. आपली गल्लत होतीये.
अगदीच बरोबर, अगदीच बरोबर. मी तेच सांगतो की सर्वच्या सर्व विकासाच्या बाबतीत हे रथ तिथे गेलेले होते आणि त्यावर लिहिलेलं होतं की मोदी भारत सरकार नाही तर मोदीचा हा विकास आहे. म्हणजे या देशाचा आमचा टॅक्स, तुमचा माझा, या देशातल्या सर्वांचा 145 कोटी लोकांचा टॅक्स, आणि तो भारतीय जनता पक्ष स्वतः सांगतं की आम्ही खर्च करतो, म्हणजे आमच्या खिशातून पैसा ओढून घ्यायचा आणि त्यांनी सांगायचं की आम्ही विकास करतो. अशा तऱ्हेचं हे चुकीचं, खोटं आणि निखालस तुम्हाला सांगतो बदनाम करण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. तुम्हाला आम्हाला आमच्या खिशातला हा कर हे लोक दाखवतायत की भारतीय जनता पक्ष हा विकास करताय, ते सर्वस्वी अत्यंत चुकीचं आणि खोटं आहे.
सर, एकीकडे तुम्ही म्हणता ईव्हीएम हटाव, ईव्हीएमचे मतदान एकाच विशिष्ट पक्षाला जाते, पण आता ज्या निवडणुका झाल्या मध्य आपण जर बघितलं, पंजाब असेल, दिल्ली असेल, दक्षिणेत बघा वेगवेगळ्या पक्षांचे सरकार आहेत, मग हे कसं काय शक्य आहे?
हे शक्य करण्याचा त्यांनी मुद्दामून खोडसाळपणे प्रयत्न केलेला आहे की बघा आम्ही काही राज्य आमच्याकडे नाहीत, आम्ही तुम्हाला दाखवून देतो. म्हणजे हे ईव्हीएम, अहो साधी इथली गोष्ट या, इथे एक ईव्हीएम आणि पॅड ठेवलेला आहे, तिथे मी स्वतः गेलो आणि अर्धा तास त्याच्यावर प्रयत्न केला, ते दुरुस्त नादुरुस्त आहे. मग मी त्यांना म्हटलं की वकिलाचा कोट बघून हे बंद झालंय का? अत्यंत जवळजवळ 90% लोकांनी ईव्हीएम अविश्वास दाखवलेला आहे त्या ठिकाणी.
सर, एक महत्वाचा प्रश्न, बॅलेट पेपरवर जर बीजेपी जिंकून आली तर तुम्ही स्वागत कराल?
अजिबात नाही, कारण तिथे त्याची स्वागत कसं करणार आहे, त्याची तपासणी झाली पाहिजे आणि हे तपासणी करण्याच्या विरोधात आहे.
बॅलेट पेपरवर
सर, प्रश्न डबल घ्या.
बॅलेट पेपरवर.
जर मतपत्रिकेवर
हा, मग तेच.
100% आम्ही स्वागत करणार, 100% स्वागत करणार.
माझा पुन्हा प्रश्न विचारतो की जर बीजेपी मतपत्रिकेवर निवडून आली, तुमचा पक्षाला विरोध नाहीये, तुमचा फक्त त्या मशीनला विरोध आहे.
हा, मशीनला
100%.
मतपत्रिकेवर जर कोणी निवडून आलं तर तुम्ही स्वागत कराल?
आम्ही मान्य करणार. म्हणजे आम्हाला बॅलेट पेपरवरच विश्वास आहे, आमचा विश्वास संपूर्ण जनतेचा विश्वास मशीनवर नाही.
कारण की नागरिकात असा संभ्रम निर्माण होतोय की तुम्ही बीजेपीचे कट्टर विरोधक आहात.
पण
नाही, आमचा विरोध पक्षाला नाही, बीजेपीला नाही, कोणत्याही पक्षाला नाही.
मशीनवर मशीनवर यावेळेस मशीनवर यावेळेस काँग्रेस आली तर तुमचा विश्वास बसेल का?
आमचा विरोध जो आहे तो मशीनला आहे.
ईव्हीएम ला आमचा विरोध आहे.
कशासाठी
काँग्रेस आले यावेळेस देशामध्ये
आमचा विरोध ईव्हीएमला आहे.
मशीन.
काँग्रेस येवो आणखी कोणताही पक्ष येवो, आम्हाला पक्षाशी संबंध नाही, आमचा मशीनशी विरोध आहे.
फक्त ईव्हीएम मशीन नाही पाहिजे.
एकच मागणी आहे, मतपत्रिकेवर मतदान घ्या.
यस, आमची हीच मागणी आहे की मतदान हे वोटिंग बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे, त्याच्याशिवाय होता कामा नये.
तर ज्या वेळेस निवडणूक
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.